नमस्कार, मी शिवाजी अंडोरे. छोट्या किंवा मोठ्या गुंतवणुकीत चहापत्ती व्यवसाय सुरू करून यशस्वी करण्यासाठी थेट आसामहून सपोर्ट. अनेक देशांच्या अनेक मोहिमा आपण पाहिल्या असतील, पण असा एक देश आहे ज्या देशाने चहा पिण्याची मोहीम सुरू केली. USAमध्ये tea council of USA चहा पिण्याची मोहीम त्यांनी 2003मध्ये सुरू केली. ही मोहीम होती चहाच्या पिण्याच्या फायद्यांसंदर्भात. या मोहिमेमध्ये त्यांनी सांगितले की पाण्यानंतर सर्वात जास्त प्यायले जाणारे पेय हे चहा आहे. USA हा जागतिक विचार केला तर चहा पिण्याच्या किंवा चहा इम्पोर्ट करण्याच्या बाबतीत तिसरा नंबर लागतो. या मोहिमेमध्ये तरुण आणि वृद्ध लोकांना चहाप्रेमी बनवण्यासाठी पॉझिटिव्हली माहितीपूर्वक असे मेसेजेस, व्हिडिओज पब्लिश केले गेले. चहा व्यवसायाला सपोर्ट देऊन व्यवसायवाढीसाठी प्रेरणा देणे ह्या या मोहिमेचे उद्देश होते. चहा हा आरोग्यासाठी कसा फायदेशीर आहे याची माहिती दिली गेली आणि त्याचसोबत हे चहा हे आपली आवड बनवू शकतो, ही वैयक्तिक आवड आपली असू शकते असंही सांगितलं गेलं. अशा छोट्या व्हिडिओमधून आपलं नक्कीच व्यावसायिक ज्ञान वाढणार आहे. मात्र आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आपण लवकरच होणार.